आदरणीय maratha योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे maratha आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले असताना सरकारनं वेगवेगळ्या प्रकारचे षडयंत्र करून मनोजदादाच्या आरक्षणामध्ये खंड पाडण्याचा आणि maratha आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सरकारनं हेतुपुरस्सर चालवलेला आहे. ओबीसी समाजाचा गावगाड्यामध्ये maratha समाजाला संपूर्णपणे पाठिंबा असताना देखील राज्यामध्ये असं वातावरण निर्माण करण्याचा सरकारकडून जाणीवपूर्वक प्रयत्न होतोय की maratha आणि ओबीसी वेगवेगळे आहेत आणि काही प्रसारमाध्यमं जाणीवपूर्वक केलेल्या काही प्रकाराला असं वळण देऊ लागले की आता ओबीसी आणि मराठांमध्ये भांडण ला-, भांडण लागलेले आहे. असा कुठलाही प्रकार दिसत नाही. आजच्या आंदोलनामध्ये सुद्धा ओ-, आमच्या सोबतचे काही ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. गावगाड्यातला ओबीसी आमच्या सोबत असताना जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम सरकारनं केलं नाही पाहिजे. देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहे, दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं काम त्यांनी करू नये आणि ते ज्यांना इशारा देऊन सरकार चालवू लागले त्यांना तत्काळ त्यांनी इशारा द्यावा, आदेश द्यावा की maratha आरक्षणाचा प्रश्न तत्काळ मार्गी लावा. मनोजदादा जरांगेला दिलेलं वाशीमध्ये जे दिलेलं चॉकलेट होतं ते खरोखर आता करून दाखवण्याची वेळ आलेली आहे, नाही तर येणाऱ्या निवडणुकामध्ये जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार.